नमस्कार. आता सत्या हा धूमकेतूला विचारतो, धूमकेतू आपण कसं कर्ज फेडायचं? तेव्हा मीरा म्हणते, माझे काही दागिने आहेत ना, ते आपण घेऊया. तेव्हा ती तिचे काही असलेले दागिने, तिच्या दादांची चैन, सगळं काही सत्याला देते. सत्या म्हणतो, अगं ही तुझ्या दादांची चैन आहे, हा तुझ्या दादांचा आशीर्वाद आहे, ती नको. त्या मीरा म्हणते, असू दे, घर वाचवण्यासाठी चालेल, आपण घेऊया. तर आता इकडे तर इकडे पंकज हा सुजित कुमारला भेटलेला असतो. सुजित कुमार पंकजला म्हणतो, मला काही करून त्या सत्याला ना रस्त्यावर आणायचं आहे, त्या दोघा नवरा बायकोंना. मी तुला एक सांगतो, त्या घराचा आपण लिलाव करूया आणि लिलाव झाला ना की मी माझे पैसे घेतो आणि उरलेले पैसे तुम्ही घ्या. म्हणजे त्या पैशातून तुम्ही फ्लॅट वगैरे घेऊ शकता, three B H K, four B H K, एखादा बिझनेस चालू करू शकता, एवढे पैसे उरतील. सुजित कुमार असं म्हणताच पंकजला लगेच हाव सुटते आणि तो तयार होतो. आता सुजित कुमार त्याला फसवतो हे त्याला कळत नाही. तो सुजित कुमारशी हात मिळवणी करतो. आणि आता नंतर निरूपा आणि देविका सुजित कुमारला भेटायला येतात. तेव्हा सुजित कुमार निरूपाला म्हणतो, काही झालं तरी मला त्या सत्याला आणि त्या मीराला मला रस्त्यावर आणायचं आहे, त्यांना असं भीक मागताना बघायचं आहे. तेव्हा निरूपा म्हणते, हो आम्हाला सुद्धा, आणि आम्ही लिलाव करायला तयार आहोत. आता सुजित कुमार मीराला येऊन सांगतो की तुमच्या घराचा लिलाव होणार हे नक्की, कारण तो पंकज माझ्याकडे हात मिळवणी करायला आला होता, आमची हात मिळवणी झाली आहे, आता लिलाव होणार हे नक्की. तेव्हा मीरा म्हणते, नाही होणार, आमच्या घराचा लिलाव नाही होणार, आम्ही आमचं घर वाचवणार. मीरा आता सत्याला सांगते की पंकजने सुजित कुमारशी हात मिळवणी केली आहे. आता सत्याला खूप राग येतो. सत्या घरी येऊन पंकजला चांगलं चोप चोप चोपतो आणि म्हणतो, तुझी हिंमत कशी झाली त्या सुजित कुमारशी हात मिळवणी करण्याची? सुधाकर गायकवाड म्हणतात, काय, यांनी सुजित कुमारशी हात मिळवणी केली, ह्याला लाज वाटत नाही का? आता तो म्हणतो, कसली लाज वाटणार त्यामध्ये, लाज वाटण्यासारखं काय केलंय मी? उलट बरं आहे ना, आपल्याला आपलं घर सुटून आपल्याला दुसरं घर मिळेल, आपल्याला एखादा बिझनेस टाकता येईल. तेव्हा सत्या म्हणतो, गप्पा बस. आणि तो सत्या चांग चांगलंच पंकजला आता धू धू धुतो. आता निरूपा देविका हादरतात. सुधाकर गायकवाड म्हणतात, निरूपा तुला पण कळत नाही का गं, तू सुद्धा कशी तयार झालीस आपल्या घराचा लिलाव करायला? हा पंकज मूर्ख, तो पैशाला हपापलेला, त्याला हाव सुटली आणि तू पण तशीच. अगं हे घर म्हणजे तुझ्या वडिलांचा आशीर्वाद आहे, तुझ्या वडिलांनी दिलंय ना तुला, आणि तू ते असं विकून टाकणार, त्याचा लिलाव करणार, कशी आहेस गं तू? आता निरूपा काहीच बोलत नाही, देविका सुद्धा गप्प असते. आणि आता सत्याने पंकजला चांगलंच तुडवलेलं असतं. आणि आता पंकजला सत्याने वॉर्निंग दिलेली असते, जर परत त्या सुजित कुमारसोबत दिसलास आणि त्याच्याशी हात मिळवणी केलीस ना तर माझ्या इतका वाईट कोणी नसेल. आणि सत्या रूममध्ये येतो. मीरा त्याला शांत करते, शांत व्हा अहो, शांत व्हा, स्वतःला त्रास करून घेऊ नका. सत्या म्हणतो, बघ ना धूमकेतू, कशी आपल्या घरातलीच माणसं बेकार आहेत. त्या सुजित कुमारला बाहेरच्या माणसांना बोलून काही फायदा आहे का? आपल्याच घरात मूर्ख माणसं भरली आहेत तर बाहेरच्यांना बोलून काय फायदा आहे? तेव्हा मीरा म्हणते, तुमचं म्हणणं मला सगळं पटतंय, काय करायचं त्या पंकजचं, असा कसा तो मूर्ख?
तेव्हा सत्या म्हणतो, शिकलाय म्हणून शिकलाय, अक्कल नावाची चीजच नाही आहे. तेव्हा मीरा म्हणते, जाऊ दे, तुम्ही शांत व्हा, आपण आपलं घर वाचवायचं हे नक्की. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.